Arvind Kejriwal, Manish Sisodia, Saurabh Bhardwaj आणि सत्येंद्र जैन आम आदमी पक्षातील ही दिग्गज नावं मात्र निवडणुकीत पराभूत झाली. तब्बल सव्वीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भाजपने पुन्हा एक वेळेस दिल्लीचं सिंहासन ताब्यात घेतलं. या निवडणुकीत भाजपची सुप्त लाट होती. या लाटेत आम आदमी पार्टीच्या दिग्गज नेत्यांचेही गड ढासळलेत. अरविंद केजरीवाल पक्षाचे सर्वेसर्वा, पण त्यांनाही पराभवाचा फटका बसला. भाजपचे फायरब्रँड नेते म्हणून असणारे प्रवेश वर्मा यांनी त्यांचा पराभव केलाय. नवी दिल्ली मतदारसंघातील निवडणूक ही अतिशय चर्चेची ठरली. या विजयानंतर आता दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे. यातच प्रवेश वर्मांचं नाव हे आघाडीवर आहे. त्यामुळे आता केजरीवालांचा पराभव करून जायंट किलर ठरलेले प्रवेश वर्मा नेमके आहेत तरी कोण, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वर्मा यांचा जन्म सात नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी दिल्लीत झाला. भाजपचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री स्वर्गीय साहिब सिंह वर्मा यांचे ते पुत्र आहेत. त्यांच्या आईचं नाव रामप्यारी आहे. वर्मा यांचं प्रारंभिक शिक्षण हे आर के पुरम येथील दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये झाले. त्यानंतर त्यांनी किरोडीमल कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. त्यानंतर पुढे त्यांनी इंटरनॅशनल बिझनेसमध्ये एम बी ए केले. तर वर्मा यांनी सन दोन हजार तेरामध्ये राजकारणात एंट्री केली. महरौली विधानसभा मतदारसंघातून त्यांनी भाजपच्या तिकिटावर पहिल्यांदाच निवडणूक लढवली आणि त्या पहिल्याच निवडणुकीत त्यांना विजय मिळाला. या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते योगानंद शास्त्रींचा पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदा मधील लोकसभा निवडणुकीत प्रवेश वर्मा यांनी पश्चिम दिल्ली मतदारसंघातून आपलं नशीब आजमावलं आणि या निवडणुकीतही विजय मिळवला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वर्मा यांनी काँग्रेसच्या महाबल मिश्रा यांचा तब्बल पाच लाख अठ्याहत्तर हजार चारशे एकोणनव्वद मतांनी पराभव केला होता. दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांना नवी दिल्ली मतदारसंघातून तिकीट दिलं होतं. याच मतदारसंघात आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आणि काँग्रेसचे संदीप दीक्षित हे मैदानात होते. संदीप दीक्षित हे दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे पुत्र आहेत. म्हणजेच या मतदारसंघात तिन्ही दिग्गज नेते होते आणि या मतदारसंघातील निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली होती. दिल्लीच्या राजकारणात नवी दिल्ली मतदारसंघ हा मुख्यमंत्र्यांचाच मतदारसंघ मानला जातो, कारण हा मतदारसंघ काबीज करणारा उमेदवारच पुढे दिल्लीचा मुख्यमंत्री होतो. या मतदारसंघात प्रवेश वर्मा हे विजयी झालेत. त्यांनी तीन हजारांपेक्षा जास्त मताधिक्य घेत अरविंद केजरीवालांचा पराभव केलाय. या विजयानंतर आता दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. आता त्यांच्या संपत्तीबद्दल सांगायचं झालं तर निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रवेश वर्मा यांनी त्यांच्याकडील संपत्तीची माहिती दिली होती. त्यांच्याकडे एकूण पंच्याण्णव कोटी रुपयांची संपत्ती आहे. यामध्ये सत्याहत्तर कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची चलसंपत्ती आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर सतरा कोटी त्रेपन्न लाख रुपयांची चलसंपत्ती आहे. तसंच वर्मा यांच्या नावावर अकरा कोटी पंचवीस लाख रुपये तर पत्नीच्या नावावर सहा कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांची अचल संपत्ती आहे. शिवाय बासष्ट कोटी साठ लाख रुपयांचं त्यांच्यावर कर्ज आहे. यामध्ये भाऊ सिद्धार्थ सिंह यांच्याकडून घेतलेल्या बावीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांच्या पर्सनल लोनचाही समावेश आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर अकरा कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचं कर्ज आहे.
आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं की Parvesh Verma हे दिल्लीचे मुख्यमंत्री होतील की आणखी कुणी, ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.